मित्र हो, मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत टिकणारं तेही ओबीसीतून आरक्षण तात्काळ द्या, अन्यथा येणाऱ्या विधानसभेमध्ये याला पाडलं त्याला पाडलं असं म्हणत माझ्या नावानं बोंबलत बसू नका. ही तुम्हाला शेवटची संधी आहे. जर तुम्ही आरक्षण नाही दिलं तर तुम्हाला गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, असा निर्वाणीचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आणि त्यातही त्यातल्या त्यात अग्रक्रमानं देवेंद्र फडणवीस यांना दिला. मग यामध्ये प्रश्न असा निर्माण होतो की मनोज जरांगे पाटील जे काही पाडापाडीची भाषा करतायत ते केवळ मराठा जातीच्या जीवावर पाडण्याची भाषा बोलतायत का? आणि जर ते पाडापाडीची भाषा करणार असतील तर या पाडापाडीच्या भूकंपाचं केंद्र नागपूरचा दक्षिण पश्चिम मतदारसंघ असेल का नाशिकचा येवला मतदारसंघ असेल? बरं, या भूकंपाचे, पाडापाडीच्या भूकंपाचे झटके किंवा हादरे ते परळीला, जामनेरला आणि कागलला जास्त प्रमाणात जाणवण्याची शक्यता आहे का? याविषयी आपल्याला काय वाटतं? आपण जरूर व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, मनोज जरांगे पाटील ज्यावेळी असं पाडापाडीची भाषा बोलतात त्यावेळेस ते केवळ आणि केवळ मराठा जातीच्या जीवावर बोलतात का? एक समग्र जात एखाद्या व्यक्तीच्या मागं असते असं गृहीत धरलं तरीही केवळ मराठाच्या बळावर, मराठा जातीच्या ताकदीवर मनोज जरांगे पाटील बोलतायत का? का यामागे इतर समाज सुद्धा आहे? मित्र हो, जातीय व्यवस्था आपल्या भारतीय व्यवस्थेचं एक अविभाज्य अंग आहे. इथं आपल्याला जात किती महत्वाची असते. अहो, इथं शाळेत प्रवेश घ्यायला जात महत्वाची असते, लग्न करण्यासाठी जात महत्वाची असते, अहो राजकारणात येण्यासाठी जात महत्वाची असते. एवढंच कशाला, तिकीट मिळवायचं असेल राजकारणामध्ये तरीही जात महत्वाची असते, मंत्रीपद मिळवायचं किंवा एखादं महामंडळ पदरात पाडून घ्यायचं असेल तरीही जात महत्वाची असते. एवढे उघड जाती व्यवस्था किंवा हे एवढं गुपित उघड सत्य असताना उगाच काहीतरी जातीयवादी वगैरे असं म्हणण्यात काही अर्थच नाही. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक प्रत्येकाला इथे त्याच्या जातीचा स्वाभिमान असणं हे साहजिक आहे हो, हे अविभाज्य अंग आहे जाती व्यवस्था म्हणजे. परंतु निवडून येण्यासाठी किंवा पाडण्यासाठी केवळ आणि केवळ एकच जात कधीही यशस्वी होत नाही, भलेही ती बहुसंख्य असेल. म्हणजे आपल्याकडे एक सरळ लोकसभेला सगळा भाजपचा सुपडा साफ झाला म्हणजे मनोज जरांगे पाटील हे केवळ एकमेव जबाबदार किंवा मराठा जात ही जातीयवादी झाल्यामुळे, अतिशय जातीयवादी झाल्यामुळे त्यांनी हे जे काही परळी हे बीड असेल, नांदेड असेल, जालना असेल, परभणी असेल, ही हे जे मतदारसंघ आहेत हे प्रस्थापित अगदी यांचे राजकीय गड उद्ध्वस्त केले, म्हणजे याला केवळ आणि केवळ मराठा जात जबाबदार आहे असं समजणं म्हणजे फार मोठी चूक असू शकते यामध्ये. कारण एक गोष्ट आहे हो की जात यामध्ये एक घटक असेल पण त्याला जोडून मुस्लिम समाज आहे, त्याला जोडून दलित समाज आहे, अहो त्याला जोडून ओबीसी मधला घटक समाज सुद्धा आहे. केवळ आणि केवळ मराठ्यांनी हे गड उद्ध्वस्त केले, राजकीय गड म्हणणं आणि मराठा समाजावर जातीवादाचा आरोप करणं म्हणजे आपण हे सरळ धोपट लादलेले किंवा आपल्या काही एक तर्क न लावता मांडलेले सिद्धांत असतात. ठीक आहे ना, ज्योत पेटवली असेल ना मनोज जरांगे पाटील यांनी, पण मुस्लिमांना एक गठ्ठा मतदान करावंसं वाटलं, दलितांना भाजपचं भय वाटलं, मराठ्यांना भाजपनं फसवलं असं वाटलं. अहो शेतकऱ्यांना सोयाबीनला, कापसाला, दुधाला भाव नाही मिळाला म्हणून त्यांना त्यांना तसं वाटलं की आम्हाला फसवलंय, आणि मग हे राजकीय गड उद्ध्वस्त झालेले असतात. केवळ मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या बळावर नाही, तर हे या सगळ्या समाजाच्या बळावर हे बोलत असतात आणि बोलत आहेत. यातून ज्याला जे अर्थ काढायचे तो त्याचा स्वतंत्र असतो की जर आपण केवळ एकच नेत्याच्या मागं संपूर्ण जात आहे असं म्हटलं तर आपल्या बीड जिल्ह्याचाच विचार करून बघा ना.
कारण इकडे मुंडेंच्या व्यासपीठावर मराठा नेते होते आणि इकडे बजरंग सोनवणे यांच्या व्यासपीठावर वंजारी समाजातले नेते होते. म्हणजे विचारनिष्ठ मंडळी प्रत्येक जातीमध्ये प्रत्येक पक्षामध्ये असतातच ना. म्हणजे केवळ एकच जात अतिशय जातीवादी म्हणून आणि हे राजकीय गड उद्ध्वस्त करण्यासाठी कारणीभूत आहे असं म्हणणं सर्वथा तर्काला धरून होणार नाही, हा त्या जातीवर अन्याय होईल. आणि एक जात होणं, अहो एक जात होणं हे आनंदाचं चांगलं गोष्टीचं लक्षण आहे, पण त्याला जोडून सामाजिक सौहार्द टिकवणं ही त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट आहे. आणि सामाजिक अनेक जाती किंवा अनेक समाजाचं एक संघटन झाल्याशिवाय कोणतीही निवडणूक जिंकता येत नाही किंवा जो पराजय झालेला असतो तो त्याला कारण अनेक असतात, त्याच्यातलं एक कारण म्हणजे एक जात फॅक्टर असतो. केवळ एका फॅक्टरवर निवडणूक ही कधीही कोणतीही निवडणूक जिंकली किंवा तिचा पराजय हे ठरतच नसतो. बरं, मग या निवडणुकीमध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये या मनोज जरांगे पाटील जे पाडापाडी म्हणतायत यावरून पक्क ठरलंय आता की मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या आंदोलनातून उभे राहिलेल्या नेतृत्वांना उमेदवारी देणार नाहीत, हे जवळजवळ आता ठरलंय असं दिसतंय. कारण आता पाडापाडीच होणार. पण पाडापाडी करण्याकरिता कोण पडणार? बरं, हे भूकंपाचं केंद्र पाडापाडीच्या नाशिक ठरणार आहे येवला का दक्षिण पश्चिम मतदारसंघ नागपूरमध्ये फडणवीसांचा ठरणार आहे? भूकंपाचं केंद्र कोणतं असू शकतं? म्हणजे एकंदरीतरित्या आता मात्र कसोटी लागणार आहे या दोन्ही केंद्राची. ती कसोटी असे असेल की जर त्यांनी खरोखर इतर समाजाला बरोबर ठेवलं असेल तर त्यांचे राजकीय गड विधानसभेला राहतील. मराठा समाज, दलित समाज, मुस्लिम समाज, ओबीसी समाज एक संघ जर या नेत्यांच्या मागं असेल तर ते टिकतील, अन्यथा ते जर पडले तर त्याला मराठा समाज कारणीभूत नसणार आहे. ते केंद्र जर राजकीय गड उद्ध्वस्त होतात याच्यासाठी नेत्यांनी व्यक्तिगत केलेली प्रतिष्ठेची निवडणूक ही कधीही जिंकेलच असं सांगता येणार नाही. पण समाजानं प्रतिष्ठेची केलेली निवडणूक ही राजकीय घराणे किंवा प्रस्थापित जे राजकीय गड आहेत ही समाज उद्ध्वस्त केल्याशिवाय राहत नाही, हा लोकसभेचा इतिहास आहे आणि यापुढेही विधानसभेमध्ये तोच राहणार आहे. बरं, जर या दोन्ही ठिकाणी केंद्रबिंदू जर राहिले आणि ते जर नाही पडले तर असं समजून घेता येईल ना आपल्याला की त्यांचा खरोखर काम आहे आणि समाजामध्ये त्यांची जी रंगवण्यात येते प्रतिमा ती ती नाही आहे. आणि बरं त्याच्यावर नंतर जे हादरे येणार आहेत समजा या भूकंपाच्या पाडापाडीच्या, त्या भूकंपाचे हादरे परळीमध्ये जास्त प्रमाणात जाणवतील का? कारण तिथं प्रतिष्ठेची निवडणूक केली जाईल का ती परळीची? असं मध्यंतरी ऐकण्यात आलं की आपले राज्याचे कृषी मंत्री रात्रीच्या अंधारामध्ये मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेले होते. मग त्या भेटीमध्ये परळी सुरक्षित करण्याचं काही ठरलंय का? परळीची अगदी निवडणूक प्रतिष्ठेची होणार आहे? यामध्ये त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार देण्याकरता काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हे मध्यंतरी जाऊन शरद पवार गटाकडे त्यांनी शरद पवारांकडे जाऊन मला वाटतं त्यांनी मागणी केलेली आहे. म्हणजे तिथं उमेदवार शोधण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट प्रकर्षानं ती निवडणूक प्रतिष्ठेची करणार आहे का? आणि त्याला हे मुस्लिम, मराठा, दलित हे राजकीय अंग असणार आहे का? जर हे अंग राहिलं, राजकीय अंगाला सामाजिक अंगाची जर जोड भेटली तर ती निवडणुकीचा हादरा, या भूकंपाचा, पाडापाडीच्या भूकंपाचा हादरा परळीला सुद्धा जाणवल्याशिवाय राहणार नाही. ते जसे त्यांना जे ते जसं ते केंद्र जरा जास्तीच्या हादऱ्यामध्ये वाटतं ना, अगदी तसंच आहे. जामनेरचं गिरीश महाजनांचं सलग तीस वर्ष आमदारकी त्या ठिकाणी गिरीश महाजन यांच्याकडे आहे, पण त्या ठिकाणी तिथंही निवडणूक ही प्रतिष्ठेची होणार आहे का? दिलीप खोडपे नावाचे भाजपचे जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष, त्यांनी आता तुतारीकडे प्रवेश करून त्यांनी प्रवेश घेतलाय आणि आता ते गिरीश महाजनांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवणार आहेत. म्हणजे मग तिथंही या राजकीय अंगाला सामाजिक अंगाची जोड मिळणार आहे का या सामाजिक आंदोलनाची? आणि तिसरं जे काही केंद्र आहे ना आता सध्याला, समरजित सिंह घाटगे आणि हसन मुश्रीफ, एकेकाळचे शरद पवारांचे अतिशय लाडके असणारे हसन मुश्रीफ आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये ती सुद्धा निवडणूक घाडगे लढवतायत, राजे घाडगे लढवतायत. म्हणजे ते सुद्धा सर्व महाराष्ट्राचं लक्ष या पाच मतदारसंघावर सर्वात जास्त असणार आहे.
म्हणजे हे जर राजकीय गड हे पाचच नाही तर इतर सर्व मतदारसंघामध्ये प्रतिष्ठेची होणारच आहे, पण प्रकर्षानं राज्याचं लक्ष या पाच मतदारसंघाकडे अतिशय जास्त असेल आणि यामध्ये जो राजकीय नेता खरोखर कधीही स्वार्थ न पाहता सत्तेसाठी काही एक चुकीचं न करणारा, समाजाला समान लेखणारा, एकच माझा समाज डीएनए आहे आणि दुसरा माझा नाही असं न समजणारा, असा जो सर्वसमावेशक जे मंडळी आहेत ना यातली, आणि ज्यांनी खरोखर समाजासाठी जसं त्यांच्या कुटुंबासाठी त्यांनी अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये व्यवस्था केलेली आहे, अगदी तशीच व्यवस्था त्यांनी समाजाची केली असेल तर ते या निवडणुकीमध्ये नक्कीच टिकतील. आणि जर नसेल केली आणि जर यात यांचे राजकीय गड उद्ध्वस्त झाले तर केवळ मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाज किंवा मराठा जात यासाठी कारणीभूत नसेल, एवढं मात्र या सर्व मंडळींनी राजकीय लक्षात ठेवावं. ते पडले त्यांच्या कर्मानं पडतील आणि ते जर जिंकले तर ते त्यांच्या कर्मानं जिंकतील. यासाठी मराठा जात कारणीभूत नसेल. तुर्तास धन्यवाद.